DNA news Nashik, शोध सत्याचा.
चांदवडजवळ खाजगी लक्झरी बसला भीषण आग. चालकाच्या प्रसंगावधानानं मोठा अनर्थ टळला. टायर फुटून बसने घेतला पेट. 39 प्रवासी थोडक्यात बचावले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चांदवड तालुक्यातील आटगाव टप्पा शिवारात सोमवारी पहाटे 5:30 ते 6 वाजताच्या सुमारास खाजगी राजरतन ट्रॅव्हलच्या आरामदायी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली. प्रसंगावधान राखत चालकाने बस रस्त्यालगत थांबवली आणि सर्व प्रवाशांना वेळेत खाली उतरवल्यानं मोठी जीवितहानी टळली. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली. प्रवाशांचं सामान देखील भस्मसात झालं. इंदोरहून मुंबईच्या दिशेने जाणारी खाजगी लक्झरी बस क्रमांक MP 09 ZF 9990 Adgaon टप्पा इथं येताच पुढील टोल नाका मंगरूळ पार करताना अचानक टायर फुटला. टायर फुटून बस घसरल्यानं ती रस्त्याच्या कडेला घेण्यात आली. या दरम्यान बसनं पेट घेतल्यानं काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. बसमध्ये एकूण 39 प्रवासी प्रवास करत होते. घटना घडताना बहुतांश प्रवासी झोपेत होते. आगीचे धुमसते लोट बसमध्ये आल्याचं लक्षात येताच सर्वांनी आपला जीव वाचवण्यासाठी सामान तिथंच सोडून बाहेर धाव घेतली. सर्व प्रवासी सुखरूप बचावले असले तरी एका महिला प्रवासीस किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे. हादरामधील प्रवाशांना तात्काळ दुसऱ्या बसमधून मुंबईकडे रवाना करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मदतकार्य सुरू केलं. तसेच सोमा कंपनीच्या अग्निशमन यंत्रणेकडून आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले. चांदवड पोलीस ठाण्यात या प्रकरणी नोंद करण्यात आली असून पुढील तपास कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Anand Badode, DNA news, Chandwad.